हं.
मी माझ्या मुलाला जिल्हा परिषद शाळा कोरटेक येथे पहिली प्रवेश घेण्यासाठी
आलेले
आलेले आहे.
आलेले.
आलेले आहे.
स्वागत आहे तुमचं मॅडम.
या.
या ये बाळा, ये इकडं.
या इकडं.
आता कोरटेक जिल्हा परिषद शाळेमध्ये हा नवीन विद्यार्थी आपल्याकडे आलेला आहे, त्याचं आपण स्वागत. केंद्रप्रमुख साहेबांना मी अगोदर विनंती करतो की त्यांनी हार वगैरे घालून या बाळाचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
थांबते माझे.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. इकडे बघ. ओके, आपण या बाळाचं या ठिकाणी आता परिचय घेऊया. सगळ्यात अगोदर त्याला आपण त्याचं नाव विचारूया. तुझं काय नाव आहे?
थांबा, हा सांगते.
हा हा नमस्कार नमस्कार.
सांग. नाव सांग तुझं.
शंभू राजे, वा वा वा, बहुत बढिया. हा हा शंभू राजे भारत.
हा सांग.
अच्छा बरं. आईचं नाव सांग सांग बरं. सविता, वा वा बढिया. आता वडिलाचं नाव सांगायचं. भारत. आडनाव माहिती आहे का?
नाही नाही, आडनाव सूर्यवंशी.
आडनाव सूर्यवंशी. शाबास. हा, तर वय काय आहे मॅडम याचं, म्हणजे जन्मतारीख सांगता येईल का?
जन्मतारीख
एक जुलै दोन हजार.
त्याचं आधार कार्ड वगैरे आणलाय का?
नाही,
ठीक आहे. का अंदाजे जन्मतारीख याचं वर्ष सतरा अठरा पैकी?
वर्ष म्हणजे ते शिवजयंतीच्या दिवशी झाले, सहा वर्ष पूर्ण होते.
बरोबर.
हा
सहा वर्ष आता याला पूर्ण झालेले आहे. आपल्याकडे जे क्रायटेरिया दिला जन्मतारखेचा सतरा जुलै ते एकतीस डिसेंबरच्या दरम्यान त्याची जन्मतारीख असावी, त्याच्यामध्ये ते आहे. हा प्रवेशपात्र मुलगा आहे. सरांना मी विनंती करतो की याचं वजन आणि उंची आपण या ठिकाणी पाहूया.
शंभू, ये बाळा इकडं. असं काट्यावर थांब बरं. बंद आहे,
हा बंद आहे सर, बंद आहे.
बंदच आहे.
हा चौदा.
चौदा किलो वजन या सर.
चौदा किलो, बहुत बढिया. हा, आणि उंची
जन्मतारीख आहे.
हा, याची आधार कार्ड सुद्धा या ठिकाणी सरजी आणि एकशे चौदा.
एकशे चौदा घ्या सर.
आज हे पहिला मेळाव्या मेळाव्याची तारीख सुद्धा टाकतो मी, एकोणीस चार दोन हजार चोवीस. हा, खूप खूप धन्यवाद. आता ह्याचं शारीरिक विकास कसा आहे, बौद्धिक विकास कसा आहे हे आपण पाहूया. पुढच्या टेबलवर ह्याला पाठवित आहे. खूप खूप धन्यवाद. जा पुढे.
कार्ड कार्ड घ्या, कार्ड कार्ड.
हा, एक सव्वीस पाच अठरा.
आता ना चॉकलेट देणार विचारलं तर सांगायचं.
हा, हे हातात धराचं एक फोटो काढूया आपण. ये इकडं. हा हा ओके. हा, जा पुढे. टाळ्या वाजवायचा एकदा. प्रवेश पाहिलाय
अ, या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासामध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्या विद्यार्थ्याला दोरीवरील उड्या येतात का. अ, या ठिकाणी साहित्य उपलब्ध नसल्यामुळे आपण ते आपण घेणार नाहीयेत. त्यानंतर दोन्ही हातांच्या साहाय्याने चेंडू फेकणे. अ, बाळा, या हाताने अ, तू त्या बकेटमध्ये बॉल टाकून दाखव.
दोन्ही हाताने टाकायचे.
नाही नाही सर, एकदा हां.
हा हा
दोन्ही हाताने टाकतो.
हा हा
अजून एक.
हा आणखी एक प्रयत्न आणखी.
हां, दोन्ही हाताने याचा अर्थ मॅडम उजव्या हाताने आणि डाव्या हाताने असा
दोन्ही जमा जवळ जाऊन बी टाकता येत.
हम्म, शाबास.
आहे. चित्रात रंग भरता येणे. त्यानंतरची पुढची ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये कागदाची होडी तयार करणे. यामध्ये पुढची ॲक्टिव्हिटी आहे चित्रात रंग भरणे. या ठिकाणी आपण उपलब्ध चित्रामध्ये त्याला रंग भरायला लावूया.
हा, खाली बसून बी भरू शकतो.
चित्र रंगवून दाखवा.
खाली बस नाही,
शंभू
राहू द्या. हा हा
छान दिसायला.
रंग भरायचा छान सावकाश.
तुला थोडं पॉज करा, पॉज करायचं,
रंग भरताना थोडं हा जवळ बाईक
पॉज करायचं. नाही नाही, पॉज करता येत नाही.
त्याला आपला तेवढा भाग कट बी करता येईल.
आणा पुढं आणा.
ठिकठिकाणी पॉईंट कट एडिटिंग करताना हा, टाळ्या वाजवायचे एकदा आणखीन त्याच्यासाठी आपण पुढे गेला की. हा
नाही नाही केलं ना त्यांनी.
हा चला चला.
बॉल फेकतो.
यानंतर पुढील टेबलावर. हम्म
नाही, छान करायला ना, फिनिशिंग करायला.
त्याला कागद द्या, घरी जाऊन होडी तयार करता येते.
पिल्लू, हे कार्ड घेऊन पुढच्या टेबलवर जायचं. छान केलं, छान एकदम.
या इकडे, या इकडे.
या शंभू राजे.
शंभूराजे, तुम्ही इकडून या.
हॅलो हॅलो, काय चाललंय?
इकडे बघा तिकडे.
बरं आहे का?
हा.
आपण अ, शंभूराजेचा या बौद्धिक विकास या घटकांतर्गत अ, थोडीशी चाचपणी करणार आहोत. याच्यामध्ये शंभू, हे पहा बरं, कसे चित्र आहे ते?
मुलगी.
मुलगी आहे. आणि छोटी कोणती, मोठी कोणती आहे रे?
ती आणि ही मोठी आणि छोटी.
शाबास. इथं इथं सर्वात छोटा फुगा कोणता आहे रे? छोटा फुगा.
छोटा छोटा.
हा, राईट. आणि हे आता ह्याच्यामध्ये
मोठा बघा.
कलर सांग बरं, कलरची नावं येतात का तुला?
हो.
कोणता कलर आहे?
कोणता?
हे कलर कोणता आहे सगळे?
पिवळा.
हा.
हॅलो. हम्म.
लाल.
शाबास.
ए.
जांभळी.
हम्म.
पांढरा.
ए.
पिवळा.
शाबास.
याचा कलर कसा आहे? ह्याचा कलर कसा आहे?
पिवळा.
पिवळाच आहे.
शाबास.
हा. हा. चला चला, तिकडे तिकडे इकडे.
मॅडमला दे. शंभू इकडे इकडे.
पुढच्या टेबलवर.
शंभूराजे.
तुमचं नाव सांगा.
शंभूराजे.
शंभू राजे. तुमच्या पप्पाचं नाव? भारत. आपल्या घरामध्ये कोण कोण आहे अजून?
माझ्या पप माझा भैया, काका, माझ्या आई, अजून मम्मी, पप्पा, आजी,
हा. हं. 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 हं.
तिकडे बघा.
दोन डबल आजी.
हा, दोन आहे. आजोबांचं नाव?
म्हणजे आहे की हो, बरोबर आहे, डबल आजी.
आजोबांचं नाव? भारत. आणि तुझ्या वडिलांचं नाव?
भारत.
दोघांचं पण भारत आहे.
नाही, आई सविता आणि काकाचं भारत.
हं. बरं, आता आपण हं.
म्हणजे ते वडिलाला काका म्हणते.
आणि आईच्या भावाला काय म्हणतात?
आईच्या गावाला.